मित्रांनो नमस्कार. आपण आता ज्या ठिकाणी आहोत ते हेच ठिकाण आहे अं, जिथं आता मागच्या आठवड्यात किंवा मागच्या एक चार पाच दिवसापूर्वी आपण सर्वांनी ऐकलं असेल, न्यूजला बघितलं असेल की पुणे येथे नवले ब्रिज जवळ जो ॲक्सिडेंट झाला, जिथं जवळ एका अं, ट्रकने की कंटेनरने काय तर वीस बावीस गाड्या उडवल्या. त्यात अं, एक गाडी विथ फॅमिली जी दोन मोठ्या गाड्याच्या मध्ये सापडली, ती पेटली तिथं. म्हणजे इतकं वाईट दुर्दैवी मृत्यू त्या कुटुंबावर आला. बरेच जण जखमी झाले, काही जण अं, सात आठच्या आसपास अं, लोक मरण पावले असं सांगितलं गेलं. पण त्याचं कारण म्हणजे हेच आहे. आता आपण जिथं कात्रजचा जो बायपास म्हणतो, बोगदा म्हणतो, तिथून बाहेर पडल्यानंतर आपण आता हा रोड बघतोय, पूर्ण स्लोप आहे. सध्या मी इथून गाडी जरी बंद केली तर इथून नवले ब्रिज कमीत कमी एक तीन चार किलोमीटर असेल. तर एक गाडी जरी बंद केली तर तीन चार किलोमीटर गाडी अशीच जाते, न्यूट्रल करून जाते. म्हणजे अं, वाहतूक करणारे लोक आहेत. आता इथं सध्या जे स्पीड लिमिट साठचं होतं ते ह्या घटनेनंतर आता तीसचं केलेलं आहे आणि त्याला जवळजवळ पाच हजार रुपये फाईन लावला आहे. आता आपलं स्पीड तरी चाळीस आहे, अजून किती कमी जायचं, ब्रेक मारत जायला लागणार आहे. तर ॲक्सिडेंट होण्यामागचे कारण म्हणजे जे असे मोठे ट्रकवाले असतात, कंटेनरवाले असतात, ते आपल्या गाडीला ॲव्हरेज चांगलं मिळावं, डिझेल आपलं वाचावं, त्यासाठी ते काय करतायत तर गाड्या न्यूट्रल करतात. आणि न्यूट्रल केल्यामुळं क्लच प्लेट गरम होते आणि ऐन टायमाला ब्रेक लागत नाहीत, ब्रेक फोल फेल होते. आणि ही या ह्या घटना वारंवार होत आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा इथं पुण्यात होतो, आम्ही नवले ब्रिजलाच इथं राहायला होतो. ज्यावेळेस कॉलेज जीवनात मास्टर इंजिनिअरिंग करायला पुण्यात होतो त्यावेळेस म्हणजे दोन हजार बारा तेरापासून तेरापासून या घटना मी आम्ही ऐकत आलोय, डोळ्याने बघत आलोय. आणि ज्या अगोदर घटना व्हायच्या त्या नवले ब्रिजच्या पुढं जो वडगाव ब्रिज आहे तिथं व्हायच्या. कारण की नवले ब्रिजपासून पुढं नवले ब्रिजपर्यंत सगळं मोकळं असायचं. समजा एखाद्या गाडी वरून आले आणि इथं एखाद्या समजा आता पुढं आपल्याला दरी पूल लागतोय, इथं जरी कुठं गाडीचा ब्रेक फेल झाला, इथं जरी गाडीचा ब्रेक फेल झाला तरी त्या गाडीला मध्ये काय डिस्टर्ब म्हणजे गाडी थांबवायला कुठे चान्सेस नाही. तर मग गाडी तिथं पण जायच्या. आणि जिथं वडगाव ब्रिज जवळ गर्दी व्हायची मग तिथं जा, जा गाडीला जागा मिळाली नाही, मग ते गाड्या उडवत जायचं. तर हे आपण समोर बघतो, ही हा दरी पूल म्हणतो आपण. इथं मोठा ब्रिज आहे, खालून ह्या दरी पूल तिथंपर्यंत गर्दी काही नसते, त्याच्या पुढे जरी गेलं तरी थोडी गर्दी कमीच असते. आणि ज्यावेळेस ॲक्च्युली गर्दी चालू होते त्यावेळेस मग अशा ब्रेक फेल झालेल्या गाड्या, क्लच प्लेट गरम होऊन ब्रेक न लागणे, ब्रेक फेल होणे, या गाड्या मग पुढं ज्या गर्दी असते त्या गर्दीतल्या गाड्या उडवायला चालू करतात. बऱ्याच वेळा घटना तुम्ही ऐकल्या पण असतील, नवले ब्रिजच्या वरून खाली रिक्षा, एक कंटेनर असाच ब्रेक फेल झालेला पडला होता आणि जो पडला कुठं, जे वडापावली रिक्षा होते ज्यात जवळ सहा सात की आठ माणसं होते त्याच्यावरती झाला ते जागेला खाली चुरा झालं. किंवा अशा बऱ्याच घटना आहेत. वडगाव ब्रिजच्या गा खाली गाड्या पडायच्या किंवा नवले ब्रिजच्या खाली गाड्या पडायच्या. आता इथं स्पीड लिमिट जे आहे ते आता इथं तीसचं केलेलं आहे. आता आपल्याला एकदम इथं सावकाश जावं लागणार आहे, कारण हे ॲक्च्युली आता फक्त स्पीड कमी करण्यापेक्षा तुम्ही जर ह्याला जर एक शंभर शंभर दीड दीडशे मीटरवर जर स्पीड ब्रेकर केले आणि ते स्पीड ब्रेकर चांगले हेवीली केले तर नक्कीच यावर कंट्रोल बसणार आहे. फक्त स्पीड लिमिट कमी ठेवलं म्हणून उपयोग नाही. काही जण ते कमी करतील, काही जण स्पीड कमी करण्यास सुसाट जाणारच आहेत. पण एखादी गाडी ब्रेक फेल झाली तरी तिथे त्याचं स्पीड कमी व्हायला थोडेसे ते स्पीड ब्रेकर मद मदत करतील. आता बरोबर आहे, तुमच्या नियम नवीन नियमानुसार कोणत्याही हायवेवर स्पीड ब्रेकर अलाउड नाही आहे असं आपण ऐकलं असेल, बघितलं असेल. पण स्पीड ब्रेकर जर कर केलं तुम्ही एक दीडशे दोनशे मीटरच्या आसपास आणि ते चांगले हेवीले करायचे तर मालकाला काय जरी झालं, त्याची गाडी किती जरी भारी असली तर त्याला तिथं स्पीड त्याचं आपोआप कमी करावंच लागलं पाहिजे. ते जर केलं तर नक्कीच जे स्पीड कंट्रोल करायचं आहे. काही घटना घडल्या तर आपण समोर बघतो एक बोर्ड लावलेला, तो तर नवीनच आहे, डेंजर आपा अपघाती क्षेत्र ॲक्सिडेंट प्रोन एरिया म्हणून टाकले, न्यूट्रल करू नका वगैरे. पण असं घटना घडल्यानंतर असे बोर्ड लावण्यापेक्षा, आणि ह्या घटना आज नाहीत, एकदा दोनदा नाहीत, गेल्या दहा बारा वर्षात कंटिन्यू घटना इथे घडत आहेत. एकमेव कारण म्हणजे रस्ता चांगला आहे, उताराचा आहे, लोक गाडी न्यूट्रल करतात, ॲव्हरेज पडावं म्हणून न्यूट्रल करतात आणि ह्या घटना घडतात. तरी आता आपल्या पॉवर स्टेअरिंगच्या गाडी आल्यामुळं गाडी बंद केली तर काय होतंय, डायरेक्ट ब्रेक पण लागत नाहीत आणि हँडल पण लॉक होतोय. त्यामुळं आता लोक गाड्या बंद करायची बंद झाली, फक्त न्यूट्रल करून सोडतात. पण न्यूट्रल केले तर काय होणार आहे, आपण नेहमी आता बघितलंयच. आता इथं स्पीड लिमिट साठच्या ऐवजी तीस केलेलं आहे आणि तरी आपलं आता बीड पन्नास पंचावन्नचा आहेच. किती जरी कमी करायचं म्हटलं तरी गाडी <coughs> बंद केली तरी जाते तेवढे.
आणि मग अशा घटना घडत आहेत, विनाकारण लोकांचे बळी जातात. त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही नक्की याला यावर काहीतरी सोल्युशन काढायला हवं. कारण की गाडी मोकळी असेल तर नक्कीच समजा एखाद्या न्यूट्रल जरी केली, स्पीड ब्रेकर आला तर नक्की त्याला ब्रेक मारणं आहे आणि परत रिस्टार्ट करणं आहे. त्यासाठी चांगले स्पीड ब्रेकर आणि ठराविक अंतरावर स्पीड ब्रेकर करणं हे गरजेचं आहे. आणि इथून पुढंच त्यानंतर कसं आता सिटीमधल्या पण गाड्यावर हायवेला यायला चालू होते आणि इथंच मग परत जो ॲक्सिडेंट होतो तेव्हा ॲक्सिडेंट होत व्हायला इथं चालू होते. त्यासाठी शासनाला विनंती आहे की बोगदा क्रॉस झाल्यापासून, म्हणजे माझ्या म्हणण्यात यात माझ्या त्रुटी पण हो असतील, पण माझ्या अनुभवानुसार मला वाटतं की एक दीडशे दोनशे मीटर अंतरावर चांगले दोन दोन तीन तीन असे सलग स्पीड ब्रेकर करावे, जेणेकरून इथं ॲक्सिडेंट होणार नाहीत. तर आपण इथे बघतोय काय स्कूटी तर बंद पडली ना. आता इथंच जो आता परवा ॲक्सिडेंट झाला, त्या वीस बावीस गाड्या उडवल्या, त्या आपण जिथं आहेत तिथंच उडवल्या. हे सदाशिव कॉम्प्लेक्स म्हणून आहे, जिथं आम्ही मास्टर इंजिनिअरिंग करत असताना दोन तीन वर्ष राहिलो आणि इथून आम्ही आमच्या दिवसात आम्ही चार वेळा हायवे क्रॉस करतो. त्यामुळे तो जो अनुभव आहे जुना त्यानुसार सांगतोय की आता बघा तुम्ही, आपण समोर आलो की आता इथून गर्दी चालू होते. म्हणजे सध्या आता माझ्या गाडीचा जर ब्रेक फेल असता तर मी इथंपर्यंत आरामात आलोय, पण इथून पुढं आता मला ही जी गाडी पेटली आहे, हे समोर आपण बघताय ते ट्रक उभा आहे, दोन गाड्याच्या मध्ये ट्रक सापडला होता. इथून मग अशी गर्दी लागली की मग काय करतात, ट्रका उडवत जातात. त्यासाठी नक्कीच उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे शासनाला. कोणती तरी एखादी घटना घडल्यानंतर चार आठ दिवस महिनाभर त्याच्यावर थोडंसं सिरियस होऊन तेवढ्यापुरतं काम करायचं आणि इतर वेळेस परत येरे माझ्या येरे माझ्या मागल्या असं होऊन फायदा नाही. याच्या अगोदर जे आता आपण सध्या नवले ब्रिजच्या वरतीच आहोत, तर या ब्रिजच्या वरून पण खाली बऱ्याच वेळा गाड्या पडलेत आणि वर खाली पडून मग खाली गाड्या चुरा झाल्यात. आणि नवले ब्रिज संपलं की पुढं मग लागतं हे वडगाव ब्रिज, तिथं तर कायमच गर्दी असते. धन्यवाद.